लोहा येथे आयोजित भाजपच्या माझी लाडकी बहीण मेळाव्याला चांगला प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाला विधान परिषदेचे गटनेते प्रवीण दरेकर, महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ, माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर, प्रवक्ते गणेश हाके, ग्रामीण जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख, माजी नगराध्यक्ष प्रवीण साले, बाळू खोमणे, लोहा विधानसभा प्रमुख प्रवीण पाटील चिखलीकर, प्रणिता चिखलीकर यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. आयोजकाकडून मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. दरम्यान चिखलीकरांना विधानसभेच्या निवडणुकीत विजयी करा असे आवाहन भाजपच्या नेत्या चित्राताई वाघ आणि प्रवीण दरेकर यांनी केले.
मी अपक्ष निवडणूक लढवला असेल तरी विधानसभेत पाठवलं, कोण्याही पक्षातून निवडणूक लढली तरी मला विधानसभेत पाठवलं. या मतदारसंघाबद्दल मी 15 निवडणुका लढल्या आणि दुर्दैवाने एक निवडणूक हरलो. 14 जागेवर निवडून देणाऱ्या या सगळ्या माझ्या भगिनी आहेत आणि मी या भगिनीला सगळ्यांना नमन करतो. कालच्या लोकसभेमध्ये माझा पराभव झाला. प्रत्येक बूथवर 8-10 मतं जर वाढली असती तर माझ्यासारखा कार्यकर्ता परत लोकसभेत गेला असता आणि जिल्ह्यातही चित्र वेगळं राहिलं असतं. दुर्दैवानं माझा पराभव झाला. या राज्याचे नेते, आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला बोलावून घेतलं आणि सांगितलं की प्रतापराव, आता लोहा आणि कंधार विधानसभेची निवडणूक तुम्हाला लढायची, तुम्ही पुढे या, निवडणूक लढा, तुम्ही लोहा कंधार मध्ये जिंकून या आणि बाकीचं माझ्यावर सोडा. हा संदेश देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला दिला. दुर्दैवानं लोकसभेचे खासदार वसंतरावजी चव्हाण यांचं दुःखद निधन झालं. लोकसभेची जागा रिकामी झाली आणि लोकसभेची जागा रिकामी झाल्याच्या नंतर पोटनिवडणुकीचं वारं सगळ्या जिल्ह्यामध्ये एक चर्चा सुरू झाली की आता नांदेडला जर पोटनिवडणूक लागली तर ती पोटनिवडणूक प्रताप पाटील चिखलीकरांना लढली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका नांदेड लोकसभा मतदारसंघातली मंडळी घेते. माझी परवा दरेकर साहेबांच्या साक्षीनं देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट झाली आणि मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी विचारलं की आता लोकसभा लढायची का विधानसभा लढायची? मी अतिशय नम्रपणानं सांगितलं की आपण आदेश द्या, तो आदेश मला मान्य राहील, पण एकदा कंधार आणि लोहामध्ये संधी मला मिळाली पाहिजे अशी अपेक्षा त्या ठिकाणी.
मला खात्री आहे, कोण काय म्हणते याच्याकडे मी फार लक्ष देत नाही. या मतदारसंघातला मतदार अतिशय चाणाक्ष मतदार आहे. लोकांना असं वाटतंय की कंधार लोह्याची मतदार ही प्रयोगशाळा आहे. कोणी या माध्यमातून निवडणूक लढवतं, कोणी त्या माध्यमातून निवडणूक लढवतं. मागच्या वेळेच्या विधानसभेला आम्ही चूक केली आणि घरातला उमेदवार म्हणून फडणवीस साहेबांच्या मध्यस्थीने एका आमदाराला निवडून दिलं. आमदारांनी भारतीय जनता पक्षाच्या सोबत गद्दारी केली आणि आज पैशाच्या जोरावर निवडणूक लढवण्याची या ठिकाणी भाषा करताय. इथं बसलेल्या जनतेच्या साक्षीनं सांगणार आहे, प्रताप पाटलांनी उभा केलं होतं म्हणून लोकांनी मतदान केलं. प्रताप पाटील मागे नसता जर डिपॉझिट केलं असतं, अरे तुमच्याजवळ किती पैसे राहू द्या, कंधारची जनता काम करणाऱ्याच्या पाठीशी राहते ते मी सांगण्याची आवश्यकता आहे.
खारीक खोबरं हा हार मान्यवरांनी पहिल्यांदा.